मी इरफान सय्यद, बांधकाम सभापती, माजी बांधकाम सभापती तथा माजी नगरसेवक, नगरपालिका निलंगा. मी गेल्या 24 वर्षापासून माननीय आमदार संभाजी पाटील निलंगेकर साहेबासोबत काम करत आहे आणि अगदी पहिल्या दिवशीपासून मी सोबत आहे. आणि संभाजी पाटील निलंगेकर साहेबांनी निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्या जाती, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने स्वराज्याची सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन जसं स्वराज्याची स्थापना केली, त्याच पद्धतीनं संभाजी पाटील निलंगेकर साहेबांनी निलंगा विधानसभामध्ये सगळ्या 18 पगड जातीला घेऊन राजकारण आणि राजकारण करत आहेत आणि त्याच पद्धतीने सत्तेमध्ये सुद्धा सगळ्या जाती धर्माला वाटा देत आहेत. आणि इथं मी मुस्लिम समाजाच्या बाबतीत सांगायचं, काय काय काम केले संभाजी भैयांनी, तर जवळपास एक 3 कोटी रुपये खर्च करून मुस्लिम समाजासाठी एक शादीखाना निर्माण केलेला आहे. आणि आज तिथं मुस्लिम समाजाचे जवळपास सगळे लोकांचे तिथं लग्न आणि दुसरे कार्यक्रम होत असतात. तसंच इथं दोन दर्गा आहेत, दर्गा पीरपाशा कादरी आणि तसंच दर्गा दादापीर दर्गा. ते दोन्ही दर्गाला जवळपास मागच्या वेळेस 1.5 कोटी, 1.5-1.5 कोटी रुपये दिले होते आणि आता एक महिन्याखाली पुन्हा एकदा पिरपाशा दर्ग्याला 2 कोटी 5 लाख रुपये आणि जवळपास दादापीर दर्ग्याला 1.5 कोटी रुपये दिले. तर मला सांगायचं असं आहे की इथं संभाजी पाटील निलंगेकर साहेबांनी जे आहे ह्या सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन काम केलं आहे आणि मुस्लिम समाजाचे कुठलेही अडचणी असतील, काही विषय असतील, कधीही त्यांनी प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी निलंगा शहरातलं आणि निलंगा विधानसभातलं मुस्लिम समाज जे आहे की येणाऱ्या 20 तारखेला संभाजी पाटील निलंगेकर साहेबांच्या सोबत भरपूर आपलं एक समर्थन देईल. तसंच माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना, निलंगा विधानसभाच्या सर्व मुस्लिम बांधवाला विनंती आहे की आपल्याला योग्य माणूस, जे आपले मुस्लिम समाजाचे प्रश्न गेल्या 20 वर्षापासून सोडवत आहेत, त्यांना पुन्हा एकदा आपण येणाऱ्या 20 तारखेला भरपूर भरघोस मताने निवडून द्यावे, ही मी सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करतो.